मला असं सगळ्यामध्ये कोण काय बोललं याच्यामध्ये अजिबात जायचं नाही. ज्या वेळेला प्रश्न सोडवायचे असतात त्यावेळेला नको त्या खपल्या काढण्यात काही अर्थ नाही. आणि लोक म्हणे तुम्ही गेलात आणि ते भेटल्यावर, अरे साहेब साहेब आहेत म्हणजे त्यांचं मन एवढं मोठं आहे. मला आठवतं, मी दोन माझ्या नेत्यांच्या हाताखाली काम केलं, एक बाळासाहेब ठाकरे आणि एक शरद पवार साहेब. बाळासाहेब ठाकरेंची आमचं सुद्धा खूप जुगलबंदी झाली. जेव्हा त्यांनी मला आणि आम्हा सगळ्यांना घरी बोलवलं ही केस मागितल्यानंतर 3-4 तास काय झालं याची चर्चाच नाही, बस आनंदी वातावरण. पण बाळासाहेब आणि शरद पवार साहेब यांनी पण एकमेकावर यथेच्छ टीका केलेली आहे, परंतु भेटल्यानंतर मात्र त्या हसत खेळत जणू काय त्यांच्या गावी काही झालंच नाही. ही माणसं म्हणून मोठी आहे हे लक्षात ठेवा. काय आणि मग तुम्ही असं म्हणाले होते आणि तुम्ही तसे म्हणाले होते, असं करणारी असतात ना ती माणसं.